अर्पिता, कोणत्याच हॉटेलला जेवण भेटेना आपल्याला, काय करायचं आज? का बरं आज राहिले?
अगं आज आहे ना इंडियाची फायनल मॅच आहे ना.
हो का?
हा,
त्याच्यामुळेच सगळे दुकानं बंद करून बसले. आता इकडे भेटत का नाही काय माहिती.
इथं बघ ना बोर्ड लावेल, इथं बघ ना काय काय भेटतं. नाश्ता सुरू आहे. अरे साऊथ इंडियन मिसळ, नसेल तर सर्व प्रकारचा नाश्ता मिळतो इथं.
आज चल मग आता
पप्पा गेले ना त्या बीच हॉटेलमध्ये विचारायला.
विचारा.
काय रे आरव, हाय बा का या मिसळ या हॉटेलमध्ये.
आहे का?
हा
चला मग तेवढी तरी खाऊ घाला. अडीच चाललंय मला उन्हाने.
लयच आज बोगस दिवस उगवला आहे ना.
नाही तर काय, कुठून आबुदी आली काय माहिती. घरी स्वयंपाक केला असता तर परवडला असता.
आज रविवार पण आहे आणि आज मॅच आहे ना, आज फायनल मॅच आहे ना.
हा का?
हा त्याच्यामुळं आहे ना हॉटेलमध्ये सुकट गर्दी नाही, सगळे घरीच आहे.
लय मोठी मॅच राहते का ही?
हा मग आज फायनल आहे आणि रविवार पण आहे आणि कडक ऊन आहे ना, उन्हाचं कोणी बाहेर निघत नाही आता,
मला आज माहिती असतं ना तर मी घरातच स्वयंपाक केला असता मस्त पैकी.
आहे की नाही?
पप्पा तुम्ही ऑर्डर देऊन आले का?
नाही तर काय,
नाही नाही चला ना, चला मध्ये देऊ, खालीच बसू तिथं.
वरती बसायचं का खाली?
चला
वरती ना का तिला. चला अर्पिता,
असं कसं करतोय?
लय ऊन लागलं गड्या.
मम्मी इथं बर्थडे सेलिब्रेट करायला येऊ शकतो आपण.
हो ना.
चला बसा मध्ये बस,
कुठे बसायचं?
इथं.
त्या काय इथं बस, त्याच्या पाठीमाग बस आरव, इथं
इथे फॅन खाली
इकडे आरव, इथे
अरे सरक ग, सरक
समोर बस तू पण.
या, सरक तिकडे, सरक सरक. मला झोप लागली, मी इकडे झोप.
झोप लागले तुला?
ए उठ, झोपा झालाय
लय सॉफ्ट आहे हे. काय म्हणतात त्याला, सोफा खूप सॉफ्ट आहे.
हम्म सोपा.
पोटातलं कसं तरी चालू राहिलं ग.
कसं चालू राहिले?
चालू.
काय चालू राहिले?
काय चालू राहिले उंदरा कावळे
कावळे.
कावळे गागू राहिले, कावळे.
त्याचे चालू राहिले
पोटात कुठं कावळे चालत राहते का? कावळे गागत राहते.
म्हणजे.
बाबा किती झोपतो त्याला.
अरे
हो बाबू, लय चपट झाले पोट त्याचं आता.
त्याच्या हाडकं दिसत आहे किती, मोजून घ्या.
जसं काय दोन महिन्यापासून उपाशी आहे ना.
हा अय दीदी पाय ग,
काय काय बघ, काय घ्यायचं आता?
ज्यूस घ्यायचा.
आपल्याला मिसळ पावच खायची ना.
मिसळ पाव खायचं का? बरं बरं.
ओय, मला ज्यूस घ्यायचा, ज्यूस घ्यायचा.
हम्म. हा
हा मँगो मँगो मँगो
त्याला एक थम्सअप सांगा.
सॉफ्ट
नाही.
त्याला ना एक थम्सअप सांगा, दीदीला स्प्राईट सांगा.
मला
त्यांनी आता जर थंड प्याला मग जेवण करणार नाही तो.
जेवण झाल्यावर
जेवण झालं, जेवण झालं, मला मँगो ज्यूस पाहिजे.
हा जेवण झाले हो.
मँगो ज्यूस नाही रे अरे.
आता नाही मला मँगो ज्यूस.
लॅसिस आहे.
मी ना त्यांना ऑर्डर देऊन येतो बरं का.
A few moments later.
हा ऑर्डर कसली दिली?
हां, एक शेवभाजी सांगितली, एक मिसळ आणि चार तंदूर रोटी.
बरं झालं चला.
आरव अर्पिता कुठे गेली?
ते काय हात धुवायला गेले तिकडे?
तिकडे गेले का?
हो त्यांनी घेऊन या कवर हात धुत बसत.
बरं आलो, चाललं घेऊन त्यांना. काय करू राहिला आरव?
हँडवॉश.
हँडवॉश करू राहिला का? चांगले हात धु. अर्पिता नीट हात धुतले का?
हा, माझ्या अर्धून झाले तर आताशी हँड वॉश करून राहिला.
पाणी नासू नका बरं का.
काय काय ऑर्डर दिली?
अं, शेवभाजी, तंदूर रोटी आणि एक मिसळ.
हं? हो का?
हम्म.
हात धु रे.
मी स्वच्छ हात धुतो.
रात्री इथं लय भारी राहत आहे ना,
हा.
हम्म.
ते उन्हामुळे इथं कोणी नाही ना आज.
दोन का
आरसा बघा ना किती मस्त बसवलाय, गोल बसवलाय.
हम्म, एकदम भारी वाटतंय ना. पाणी नको ना आरो. चला हात धुतले ना,
मी कशी दिसते आरशात?
अरे कुठं कर
भारी दिसते.
ऊन चमकत आहे ना, छान दिसत.
हां चला,
उन्हामध्ये वाळू हात.
चल लवकर, मग मी वाट पाहत असेल.
हे हात धुवायला गेले होते का आंघोळ करायला गेले होते?
ते पाणी पाणी खेळत बसले.
अय काय आकल्याचं भान आहे का नाही? कुठं आलोय, कसं बसायचं, कसं उठायचं? हा
हाय ना, हात धुवायला गेलो होतो, आलो हात धुवून.
एवढा टाइम लागत होता? मला वाटलं डायरेक्ट आंघोळच करून येतं का काय.
ते लांब आहे ना हात धुवायचं.
कुठे लांब आहे? या इकडे आहे समोर दिसत आहे ना डोळ्यांनी. मस्ती करत होते, दिसत होतं मला इकडून.
टॉयलेट करायला गेलो तो टॉयलेट.
का बरं घरून नव्हतं करून आला का? हा
अरे अरे घरी दारी नुसती तुमची मस्ती राहते. हा कुठं मस्ती करावा याचं पण काहीतरी आहे की नाही, समजून घ्या ना. आता तू मोठा झाला, आता
आणि पाणी किती पितो काय माहिती, सारखं मुतायला पळवतो.
उन्हाळा लागला ना, सारखं पाणी पाणी करीत आहे.
मग ताणले लागत
आ पोट दुखायला लागलं.
मग मी काय म्हणते, तुम्ही उगाच मागवलं काही, पाणीच पाजायचं होतं यांना बिसलेरीचं.
अरे एकदम गप्प बसायचं.
हा हे बाय चाललं त्याचं लगेच नखरे. मीठ खाऊ राहिलंय. मिठाने काय होतं सांगा बरं त्याला.
जळती.
रक्त जाळतं ना.
हा माहिती आहे ना, तरी खाऊ राहिलंय.
अन्न हे अं, पूर्ण ब्रह्म.
अन्न हे
पूर्ण ब्रह्म.
ब्रह्म.
अन्न हे पूर्ण ब्रह्म.
पप्पा हे काय अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे ना.
हम्म, अन्न आहे पूर्ण ब्रह्म द्वारकाधीश.
ब्रह्म नाही, ब्रह्म आहे.
तुम्हाला त्याच्यामुळे सांगतोय, घरी तुम्ही अभ्यास करा, पुस्तकं वाचा. तुमचं आहे ना मराठी वाचन खूप कच्चं आहे, तुम्हाला आहे ना.
मी मी काय म्हणते, पहिलीला ऍडमिशन घेता का माझं?
हं. आता कोणी घेणार नाही तुम्हाला आता.
घेईल मग बारावी. एवढं म्हाताऱ्या बाया बारावीच्या परीक्षा देत आहेत.
अरे तो शाळेत घेतील का रे मला?
पहिली ना एक शाळा होती माहिती का तुला, डंकरी शाळा.
हां
म्हातारे सगळे राहायचे तिथं. माझ्या आई सुकट जायचे त्या शाळेमध्ये, डंगरी शाळेमध्ये सगळे म्हातारे म्हातारे राहायचे.
तरी म्हटले तुमची म्हातारी एवढी चालबाज का बरं?
पप्पा छोले भटुरे घ्यायचे का?
सगळे म्हातारे लोक राहायचे
छोले भटुरे घ्यायचे का?
अहो, पूर्वीचे लोक आहे ना, शिक्षण नव्हतं त्यांना. मेन म्हणजे कामामध्ये दिवस जायचे त्यांचे, तेव्हा ते शिक्षण घ्यायला टाइम नव्हता त्यांच्याकडं.
आणि तिथं काय रेट?
तिथं, काय शिक्षक लोक शिकवायचे.
ते तर जाऊ द्या, पण शिक्षण नसून किती हुशार होते ते.
पप्पा फिंगर चिप्स घ्या ना.
फिंगर चिप्स घ्यायचे का?
हा
कितीला बघ अर्पिता.
पंधरा रुपयाची प्लेट आहे.
ए, पन्नास येते.
हे
हा.
पन्नास आहे भाऊ.
हा, हेच पोटॅटो पापड.
फ्रेंच फ्राय
आरो तू शाळेला किती शाळेत किती वेळा जातोय?
तिसरी.
मसाला पापड.
मला वाटलं की दोन नंबरचं आहे, दोन नंबरचं.
इकडं पाय, मसाला पापड तीस रुपयाला आहे. नागली मसाला पापड चाळीस रुपयाला आहे.
लागले मसाला पापडा.
हम्म, नागली फ्राय पापड पंचवीसला आहे. सिंधी पापड एकशे पन्नासला आहे.
दुसरं पाय ना.
हात माग घ्या, प्लेट आले आता.
प्लेट आलाय आपले.
हम्म. दुसरं काहीच पाहू नको, दुसरं काही घ्यायचं नाही. सांगितली, ऑर्डर दिली, दुसरं काहीच पाहू नको.
ओके दर्गदा
मिसळ कोण खाणार आहे?
मी.
त्याने मिसळ घ्या.
आधी हे तर खाय.
त्याला घ्यायचं तुम्ही सर घेऊन टाका मला रसगुल्ला.
गुलाबजाम पाहिलं याने उचललाय.
मला द्या थोडा.
हम्म याच्यामध्ये रस्ता बाय कसं येतोय, किती आहे?
पाक म्हणते त्याला, रस्ता नाही म्हणते त्याला, पाक म्हणते.
मस्त आहे गुलाबजामुन.
हम्म. कसे गुडे?
दही दही पाव वाटी भरून आहे, वाटी
छान आहे.
हम्म.
भरून आहे.
हा मग चांगले ना.
हम्म
लाल उसळ आहे नाही?
हम्म.
हम्म
आणि पापड पण छान आहे.
कांदा, हम्म, कांदा, गुलाबजाम, दही.
तुम्हाला असं वाटत असेल ना, मिसळच मागवली असते तर बरं झालं असतं.
हा म्हटलं नको आता पहिल्यांदा आपण इथं मिसळ खायला आलोय, नको पोपट व्हायला, त्याच्यामुळे एकच मिसळ मागवली. ही जर चांगली वाटली ना अजून एक मिसळ घेऊ आपण, खाऊन बघा.
हो ना.
मग आता तोंडाला पाणी सुटले.
हम्म.
पापड छान.
गाणं चालू झालं.
अर्पिता हा पाव पाहिजे ना कसा आहे?
हम्म? <laughs>
हा
ए, असंच होतं भाऊ खरं.
हा
हा, मला वाटलं काय असं म्हणजे उभा राहायला.
नाही नाही, जॉईंट आहे.
पापड खातो.
हम्म, जॉईंट असतो ग पाव.
घ्या घ्या, लयच भूक लागले तुम्हाला आहे ना?
बाळा
भुकेने राहा नाही जाता.
मला तरी खाऊन द्या आता.
आरवला खाऊ दे रे.
हम्म.
तुला लय भूक लागली तू खा.
टेस्ट मस्त आहे ना?
एकदमच.
हा मागवायची का अजून एक?
हा माग.
तिखट पण लई आहे.
हा ना, एवढं खाऊन झालं का मग दुसरं एक अजून मिसळ मागवू आपण. हा तिखट नाही जास्त अर्पिता?
नाही, मीडियम आहे.
काहीच तिखट नाही.
मिडियम आहे का? हा, शोभाजी आली आमची.
वाव.
हे खाऊ का ते खाऊ झाले त्याला.
हम्म.
ग्रेव्ही कमी आहे का? बरोबर आहे.
नाही, बरोबर आहे. पण इडून इडे बसून खाण्यात मजा आहे ना, ती घरी नेऊन नाही खाण्यात मजा.
हां, ते आहे.
गार होऊन जातं ना पूर्ण, त्याच्या पूर्ण मजा निघून जाते.
हम्म.
तुला पण देऊ का आरव?
कांदा दिलाय बाय ना बारीक.
देऊ?
हा,
बरं मग आता बसा जेवायला. मी मोबाईल ठेवतो आणि मी पण जेवण करायला बसतो.
हम्म, रोटी पण. हो हो, चालेल.
Bye bye.
भेटूया जेवणानंतर.
आरव बाई ताक आलं पाय.
मला ज्यूस प्यायचा होता.
हा ज्यूस पेक्षा भारी आहे माहिती का? एक एकच गोट पे बरं का, हळूच पे. सांग बरं कसं आहे आता? ज्यूसपेक्षा भारी आहे ना?
बघू.
हा ज्यूसपेक्षा. हां
पप्पा, घरी टरबूज पडेलच, टरबूजचा ज्यूस बनव ना मग.
मला इकडंच
कसं आहे मट्टा कसा आहे?
छान आहे, साधा आहे, छान.
छान आहे ना? एक एक गोट पे. अजून खिचडा खायचा आहे, खिचडा येऊ राहिला आहे.
ऑर्डर एखादी द्यायची ना.
अरे एक एकच गोट पे बघा, अजून खिचडा येऊ राहिला भात.
बघू. एक बोट बघ.
हम्म.
मिशी आली, मिशी आली बघ आली.
संपूर्णच टाकायचं बा. दाखव मिशी तुझे दाखव.
चाटून टाकायची.
आली.
आली.
साते हा मट्टा घे त्या बाजूला ठेव, हे संपून टाकतील सगळं.
प्यायला.
फिनिश झाल्यावर घे.
ओय, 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 ओय,
अजून मला प्यायचं आहे, तुम्हीच फिनिश करून राहिले. मी तुमच्या तोंडात प्यायचं का? हा
पाया पाय कसं.
लय भारी वातावरण आहे.
झोपला काय? हा
फुल जेवण झालंय तर झोपा काढीत आता बरोबर.
फुल जेवण झालं ना आरव? हा
फक्त माझे थम्सअप बाकी नाही तर ज्यूस.
मिसळ चांगली होती ना? आवडली ना?
अय, मला ते थोडस
शेवभाजी कशी होती? बरी होती ना? हे उन्हामुळं आहे ना झोप लागू राहिले, बाकी काही
थोडंच खाऊ द्या.
नाही. खिचडा आला बघ आपला.
बापरे, एवढं मोठं तुम्ही.
मग अरे तू कशाला खिचडा?
खाईन.
आप किधर हो?
दोन.
पाहिजे का तुम्हाला?
बाई ग बाई
हा म्हण ना जोरात म्हण ना गाणं.
बस.
बस रे
बाई ग बाई वर
घे खाऊन लवकर, चल आपल्याला जाय टाइम होतो परत जायला. फास्ट घे.
चमचा खायसाठी
याला मला तर लय दिलंय खिचडा.
दिला ना तुम्हाला, दिला मला नाही दिला.
हम्म तिखट लागलं का रो? हा पाणी संपून टाकलं, पाणी बॉटल सांगितले येईल थांब आता. तुला तिखट लागलं का?
नाही नाही
पाणी प्यायचं ना? नाही नुसतं पाणी प्यात्या, खायचं खाणं कमी आणि पाणी पिणं जास्त तुमचं.
मग किती ताण लागणारच आहे.
बरोबर आहे, तुमचं काही चुकलं नाही.
मस्त.
मट्टा पुन्हा पा पाणी बॉटल येऊन राहील थांब.
प्यायचं का?
हा
आले पाणी वाटा.
तू नको पिऊ आरो,
करचं पण थोडं पण नाही ठेवलं.
काहीच नाही संपलंय.
माझी ताण नाही जात ना ते पाणी.
याच्यात टाक रे ते बॉटल, याच्यात टाक अर्ध. हां काय हां हे टाकून दे.
दाल तडक्यामध्ये दही टाकून
आवर लवकर आवर, वेळ होतो आपल्याला.
मला ज्यूस प्यायचा आहे.
पूर्ण दही टाक ना ते याच्यात. अरो पूर्ण
आम्हाला
मम्मी इकडे ताट दे ना.
टाक दे त्याला ते.
पप्पा काय पिन आता?
मी पाणी पितो ना,
वाले अरे पाय किती खिचडी करून खाऊ राहिला.
आणि ते दे बरं.
जाऊ दे. घे का ना.
तुम्ही सांगितलं का?
बाहेर लागत त्याला का रे खिचडा आणि दही. बरं झालं ना आता व्यवस्थित? हां अरे तूच झालं ना व्यवस्थित? तूच झालं का व्यवस्थित?
जेवण झालं, आता झोप यायला लागली.
घेऊन झोपून येतच.
खरंच.
हां तुला झोप लागली का रे? घे झोपून येतच. तुला काय
मला बी झोप लागली.
उन्हाच एवढं आहे है की नाही? खाल्ल्यावर एकदम
आता ऊन आता ऊन कळायला लागलं, पोट भरलं.
उन्हाच एवढं आहे का उन्हाने डायरेक्ट सुस्ती आली ना.
हा मग.
भाऊ चादर बिदर टाकू खाली.
हा टाका ना.
पप्पा तिथे कृष्णाचा किती मस्त फोटो आहे ना.
का?
समोर पाहिजे ना कृष्णाचं किती बरे फोटो आहे.
हम्म.
आणि झुंबर पाहिजे इकडं.
वा वा,
हम्म झुंबर बरोबर आहे ना,
झुमका आहे तो झुमका.
झुंबर झुंबर. रात्री तर बसायला जागा नाही राहत, लय गर्दी राहते इथं.
हो का?
हम्म
जागाच अशी.
व इथं बसण्यापेक्षा वरती बसलेलं चांगलं वाटत मला.
हां ते उन्हाचं आहे ना, गरम होतं. रात्री चांगलं वाटतंय, आता नाही चांगलं वाटत तिथं.
हा, लाईटी बिटी असं मोकळे वातावरण आहे तिथं.
हम्म काय म्हणते कुठे?
बल्पात काचेत बल्ब आहे.
हे हॉटेल आहे ना, आता तीन चार महिने झाले ओपनिंग होऊन यायला आहे ना.
काचेत बल्ब आहे. हम्म, तीन चार महिने झाले.
आता आपण दुसऱ्यांदा आलो बरं का इथं,
हम्म.
आहे ना?
हम्म.
दुसऱ्यांदा आलोय ना?
मी तिसऱ्यांदा आलोय.
हा, तुम्ही पार्टी करायला आले होते एकदा मित्र मित्र.
हम्म.
माहिती, मी पण तिसऱ्यांदा.
हा, आरव पण तिसऱ्यांदा आलाय. हा.
हा, मग तुम्ही जेंट्स आहे ना, तुम्ही ते दोघं संघच होते ना आणि तुमचे मित्र आहे की नाही?
हम्म. हम्म.
बाबा, त्याच्यामध्ये बल्ब आहे का काय?
चिमणीचं घर आहे तिथं.
हम्म, बल्ब आहे तो.
बल्ब आहे.
हम्म, बल्ब आहे त्याच्यात.
रात्रीचं छान दिसत असं नाही ना येडं पण.
हम्म, कलरफुल बरं दिसतं त्याच्यामध्ये.
ते पण आहे आणि व्हाईट याच्यावर कोणता पण कलर मॅच होऊन जातो.
हम्म. भारी ना बनवलेलं आहे ना.
हम्म.
रात्री रात्रीचं भारी वाटतं लाईटीमध्ये.
या लाईनीत आहे ना तीन चार हॉटेल आहे, सगळं कॉम्पिटिशन मध्ये, एक से बडकर एक.
आता असा कोणताच धंदा नाही की तिथं कॉम्पिटिशन नाही, सगळीकडेच कॉम्पिटिशन राहतं.
नाही, पण इथं लय लागेल कॉम्पिटिशन जबरदस्त, एका चढी एक.
हम्म, चालेल. हम्म. कसं आहे, नवी येते अजून गायब होते, आहे की नाही?
हो, त्या नाही, पण जुने येतात ना तर इम्प्रुव्हमेंट जास्त राहते यांच्यामध्ये.
हम्म. कसं जो क्वालिटी देतो तिथं गिऱ्हाईक बरोबर जातं.
हम्म.
आता काय लोकांना क्वालिटी लागते असं.
हो, बरोबर ना.
संध्याकाळी कसं आहे, शेतकरी लोक मार्केटमधून येते ना भाजीपाला विकून, मग फुल गर्दी राहते.
हां. हो ना.
हम्म.
का हो?
हां.
हे हॉटेल फॅमिलीच आहे ना?
हां, फॅमिली इथं. इथं दारू वगैरे नाही राहत इथं. दारूवाले वेगळे, मटन मच्छीवाले.
हा ना, तेच ना.
हे पूर्ण फॅमिली.
आणि व्हेजिटेरियनच आहे ना?
हां.
म्हणजे इथं नॉनव्हेज काय भेटत नाही ना?
नाही नाही.
आता कवर बसायचं इकडं.
पप्पाने बिल नाही सांगितलंय का?
चल ना, आपण तिथं बिल देऊन जाऊ तसंच निघून.
बरं, चला.
चला आरू, बिल घे तिथून.
जेवढं चालायचं सुद्धा जेव्हा आलं.
हम्म.
बॉटल आहे.
बॉटल, मोबाईल घे. काय काय पाय, चाव्या वगैरे पाय.
चावी तुम्ही काढली होती का?
नाही, ती बॉटल घे. पैसे आणले का तू?
फोन पे.
फोनपे फोनपे एखाद्या वेळेस नाही चाललं, मग काय करायचं?
त्यांचा प्रॉब्लेम आहे. दुसऱ्यांदा आले का मग जास्त पैसे देऊन टाकायचे. हाँ भैया, दूसरी टाइम ले लेना ज़्यादा पैसे.
हम्म.
तुम्हारा प्रॉब्लम है, तुम फोन पे नहीं रखते.
त्यांचा काय राहतो प्रॉब्लेम? फोनपे आहे, नेटवर्क नसलं मग मोबाईलला.
नेटवर्क कुठे नाही आता सायखेड्यामध्ये, जिडं नाही तिकडं आहे नेटवर्क, माहिती आहे?
हॉटस्पॉट घ्यायचं.
कितना हो?
पाच सौ पाच.
किती झाले ऐकलं ना?
पाचशे पाच, पाचशे पाच.
हा, पाचशे पाच झाले.
पाच शून्य पाच. हा.
पाच रुपया देना पडेगा क्या? नाही म्हणतो.
स्कॅनर कर.
तसं आपण एक दोन तीन एक दोन चार वाचता येत नाही ना.
काय काय घेतलं वाच ना. काय वाचता येत नाही तुला?
अ, शेवभाजी घेतली
हम्म.
दाल खिचडा
आणि मिसळ घेतली, दाल खिचडा घेतला, बट्टा घेतला आणि बिसलरी घेतली.
हां हां
का इकडे पिझ्झा भेटतो का?
ऑर्डर दिल्यावर भेटतो. झालं का?
पिझ्झा मिलता है क्या इधर? चालू करने का है? पार्सल की भी सुविधा है क्या?
झालं का आता?
अजून चालू नाही, चालू करणार आहे ते.
घर पोस्ट पण असेल का पिझ्झा?
नाही नाही, इथंच येऊन खायचं राहतो. हम्म. अरे झालं का?
चालू करो, इधर किधर भी नहीं है पिझ्झा.
मला आईस्क्रीम घ्यायची घ्यायची मला.
आता नाही. हम्म. दिलं का बिल? दिलं का?
हाँ, बडीशेप खायची?
चला मग आता निघायचं का? नको नको आता चला.
मला आईस्क्रीम नाही.
जेवण पण मस्त झालं आहे ना?
हा, पोटभर जेवण झालं, चालायचं सुद्धा जेवायला आलं.
ऊनच एवढं आहे येड्यावानी.
हा, ते पण आहे.
गाडी कुठं लावली? इकडं लावली बाईक, त्या साईडला गाडी लावली.
तिकडे लावली का?
हां.
तर मित्रांनो, हा आहे औरंगाबाद हायवे. तुम्हाला जर मिसळ खायची असेल तर नक्कीच द्वारकाधीशमध्ये या. तुम्ही इथं नक्कीच या, खूप चांगली मिसळ भेटते. शेवभाजी पण खूप छान होती. आम्ही जे जे पदार्थ खाल्ले ना ते खूप छान होते चवीला. हो ना का मम्मी?
अरे होतं ना जेवण?
हो, खूप छान होतं.
आबा आम्ही आलो तो हा हे आहे द्वारकाधीश हॉटेल, प्युअर व्हेज आणि फॅमिली गार्डन रेस्टॉरंट. हे चांदोरी गावामध्ये आहे, नाशिक औरंगाबाद हायवेला. आणि इथं या रस्त्याला आल्यावर नक्कीच इथं या तुम्ही. इथं जेवण एकदम मस्त राहतं. चला तर मग निघायचं का आता? बाय.